नमस्कार, MBP कट्ट्यावर आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड तालुक्यातील बाळापूर या गावी. आज एक अतिशय छान उपक्रम या ठिकाणी महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे साहेब यांनी घेतलेला आहे. त्यांच्या आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये चष्मा शिबिर आहे. या ठिकाणी असलेल्या मुलांचं, गावकऱ्यांचं या ठिकाणी आरोग्य वेगवेगळ्या पद्धतीने तपासणी करणार आहे, ECG काढला जाणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात महान कार्य म्हणजे रक्तदान या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. असा हा कार्यक्रम आहे. अर्थात दिवंगत तोताराम आणि दिवंगत जयवंतीबाई दांडगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाराष्ट्र बाजारपेठेच्या वतीने त्यांचे सुपुत्र डॉक्टर कौतिक दांडगे साहेब यांनी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजक आणि काही गावकरी मंडळी या ठिकाणी आहेत. नमस्कार सर, आज या ठिकाणी आपण पाहतोय की सन्माननीय डॉक्टर कौतिक दांडगे साहेब यांनी आज हा सुंदर असा उपक्रम आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ ठेवलेला आहे, तो म्हणजे आरोग्य शिबिराचा, रक्तदान शिबिराचा. तर काय सांगाल, हा उपक्रम किती महत्वाचा आहे?
हा जो उपक्रम आहे, आई माझा मायेचा सागर, अशा ह्या उपक्रमातून दरवर्षी आपले कौतिक दांडगे हे प्रोग्राम राबवतात आणि असे जर प्रोग्राम राबवले तर खूप आनंद आहे या गोष्टीचा. अजून
नक्कीच, कारण की आज आपण महत्वाचं म्हणतो की आरोग्य व्यवस्थित पाहिजे. आज या ठिकाणी गावामध्ये खूप अशा सुविधा असतात नसतात, पण आज आपण या माध्यमातून महाराष्ट्र बाजारपेठेच्या माध्यमातून डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांनी आज शाळेमध्ये आज मुलं आहेत, त्या शाळेतल्या मुलांचं आपण आरोग्य तपासणी करतोय. आज वयोवृद्ध आहेत त्यांची या ठिकाणी तपासणी करतोय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज चष्मा शिबिर देखील आयोजित केलेलं आहे. आज आपण पाहतो की जगामध्ये सगळं काही मिळतं पण या आरोग्यविषयक सुविधा मिळत नाही आणि या सुविधा आज या ठिकाणी आपण कौतिक दांडगे साहेबांनी ठेवलेल्या आहे. तर हा उपक्रम दरवर्षी असावा असं आपल्याला वाटतं का?
खूप छान. या अगोदरही त्यांनी खूप मोठे मोठे कार्यक्रम घेतले, पण हा जो यावर्षी उपक्रम झाला, असा उपक्रम दरवर्षी झाला तर गोर गरीब सगळ्या लोकांना फायदा होईल आणि असं जर सहकार्य लाभलं तर खूप छान होईल आज दरवर्षीसुद्धा.
नक्कीच, आई वडिलांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने असा उपक्रम राबवणारा हा सुपुत्र म्हणजे डॉक्टर कौतिक दांडगे साहेब. आज त्याने स्वतःच्या गावात, ज्या गावामध्ये त्याचा जन्म झाला त्या गावातल्या भूमीतल्या लोकांना काय पाहिजे काय नको हे ते पाहत असतात. आपण पाहता की या ठिकाणी रेग लागलेले प्रत्येक जण येऊन या ठिकाणी आपल्या आरोग्याची तपासणी करताय. मला सांगा की या उपक्रमाचा फायदा आपल्या गावकऱ्यांना होईल का?
100% सर. जेणेकरून आमचे खेडेगावातले लोक, गोरगरीब जी जनता आहे, ही पहिली बार त्यांनी डोळ्याचं शिबिर, बीपी शुगर तपासणी, रक्तदान शिबिर, खरोखर जिल्हा लेवलचे पातळीची लोक आमच्या गावात डॉक्टर लोक आले आज. खरोखर कौतिक दांडगे साहेबांचं मनापासून धन्यवाद, त्यांचं मी स्वागत करतो. त्यांना हा उपक्रम जो राबवला खरोखर जेणेकरून आमच्या गरीब जनतेसाठी आणि आमच्या गावासाठी खरोखर त्यांच्या आई वडिलांच्या समोरातून ज्यांनी हा कार्यक्रम घडला तर खूप आनंद आणि खूप छान सर, मस्त वाटतो सर मला हा कार्यक्रम.
आज आपण या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी पाहताय की सन्माननीय डॉक्टर कौतिक दांडगे साहेब देखील या ठिकाणी आहेत. आज मुंबई सारख्या शहरामध्ये राहून त्यांनी आपला उद्योग वाढवलेला आहे, पण ज्या भूमीतून ते आलेले त्या भूमीला ते कधीही विसरलेले नाहीत आणि आपल्या आई वडिलांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने दरवर्षी काही ना काही करत असतात, पण यावर्षी त्यांनी आरोग्याचा मंत्र जपलेला आहे. तर काय सांगाल सर की हा उपक्रम आपल्या संकल्पनेत कसा काय आला?
ॲक्च्युली गावामध्ये कसं की हा उपक्रम होत नाही आणि गावामध्ये आपल्या वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना शहर ठिकाणी जाता येत नाही. म्हणून मी असं ठरवलं की माझी आईला 3 वर्ष झाले जाऊन त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि माझे वडील 27 वर्ष झाले, तर म्हणलं त्यांच्या काही ना काही आपल्या गावाचं देणं लागतं, म्हणून आपले जे वयोवृद्ध आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांचे डोळे तपासणी म्हणा किंवा डायबिटीज म्हणा, इतर काही गोष्टी बऱ्याच म्हणजे रक्तदान शिबिर जे तरुण आहेत ते रक्तदान शिबिर करतील. या निमित्तानं आपण कसं एक पायंडा पाडूया की जेणेकरून सर्व याचा बोध घेतील आणि असे जर सर्वांनी जर आपलं शिबिर जर केले तर खेड्या गावामध्ये जाऊन आपल्या म्हाताऱ्या यांचं डोळे तपासणी होतील, त्यांना कुठे जायची गरज पडणार नाही. म्हणून हा उपक्रम राबवला आणि मला असं वाटतं सकाळपासून खूप चांगला इथे प्रतिसाद आहे आणि सगळं गावातले सहकारी मित्रमंडळी त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं. जसं की चव्हाण साहेब आहे, निंबोरे साहेब आहे, मानकर साहेब आहे, या आता तरुण होतकरू मंडळीने सकाळपासून खूप चांगला इथे म्हणजे हे घेतलं आणि गावातल्या लोकांना इथे बोलवलंय आणि त्यांचं ते चेकअप करतात. खूप मला बरं वाटतंय आणि काहीतरी गावचं मला इथे देणं आहे म्हणून हा कार्यक्रम मी आता दरवर्षी ते करणार आहे. आणि तसं आपण तिसरं वर्ष आता आहे हा कार्यक्रम करतो, मनोरंजन कार्यक्रम करतो, परत आईला श्रद्धांजली त्यांचा कार्यक्रम करतो आणि खूप बरं वाटतं असं केल्यामुळे.
म्हणजे एक आत्मिक समाधान असताना ते आत्मिक समाधान या ठिकाणी डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांना लाभलेलं आहे. आणि खरंच आहे की आपण काहीतरी देणं लागतो. ज्या आई वडिलांच्या पोटी जन्म घेतला ते आज हयात नाहीयेत, पण त्यांच्या स्मृती कायम राहाव्या म्हणून ते या ठिकाणी संकल्प करत असतात आणि त्या संकल्प पूर्ण देखील करत असतात. आणि असाच एक संकल्प मला वाटतं की आज सायंकाळी एक जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मायेची ऊब सगळ्यांना देणार आहात.
बरोबर, हो. आता संध्याकाळी आम्ही कार्यक्रम ठेवला आहे ज्यामध्ये श्रद्धांजली कार्यक्रम आहे आणि मुंबईवरून कलाकार आलेले आहेत ह्या कार्यक्रमासाठी. तर यामध्ये जे आपले संपूर्ण गावामधले जे मंडळी आहेत, प्रत्येक घरामध्ये एक एक ब्लँकेट आम्ही देणार आहोत. म्हणजे जवळजवळ 405 घरं आहेत आपल्या बाळापूर गावामध्ये, तर प्रत्येक घरामध्ये एक ब्लँकेट आम्ही देणार आहे. कारण की आता सध्या आचारसंहिता असल्यामुळे देऊ शकत नाही, पण 7 तारखेनंतर प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन ते आपण ब्लँकेट देणार आहे, म्हणजे मायेचा उभं सगळ्यांना देणार आहे.
खरंच आहे की ज्या आईची ऊब, ज्या मायेच्या उभेने आज सन्माननीय डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांना वाढवलेला आहे. आणि खरंच असा सुपुत्र सगळ्यांना लाभावा की ज्याचा तिन्ही लोकी डंका असावा आणि तो डंका कसावा तर चांगल्या कामातून असावा, असा छान उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. तिसरं वर्ष आहे आणि हा उपक्रमाचा पायंडा दरवर्षी असाच चालू राहावा हे मला वाटतं. या ठिकाणी आपण पाहताय शाळकरी मुलं देखील आहेत, त्यांचे देखील या ठिकाणी तपासणी सुरू आहे. तर आपण पाहू शकता की या मुलांचे शिक्षक वर्ग देखील या ठिकाणी आहेत. तर आपण जरा डॉक्टरांशी आणि त्यांच्याशी पण या ठिकाणी हितगुज करूया. मॅडम नमस्कार. हा, की आज आपण पाहताय की या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांनी आज या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तर आपण काय सांगाल या आरोग्य शिबिराबद्दल?
ह्या आरोग्य शिबिरामुळे सामान्य लोक जे हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही, तुम्ही ती सुविधा इथं घरपोच म्हणजे गावातल्या गावात उपलब्ध करून दिली. जे म्हातारे लोक आहे त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल.
आज आपण या ठिकाणी पाहतोय छत्रपती संभाजीनगरवरून संपूर्ण डॉक्टरांची टीम आलेली आहे. खेड्याखेड्यामध्ये जाऊन, गावागावामध्ये जाऊन कोणाला काय हवं नको काय ते पाहणं हे महत्वाचं असतं आणि अशा उपक्रमात नक्कीच सगळ्यांनी सामील झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं. पण आज तुम्ही या ठिकाणी आलात तर काय सांगता या गावाबद्दल?
नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे की एवढ्या खेड्याच्या ठिकाणी असं काही कॅम्प होतात, जे की लोकांना बीपी, शुगर हे काही ओल्ड डिसीज आहे ते हे समजतच नाही. तर आपल्या अशा कॅम्प थ्रू आपण अवेअरनेस घडवून आणू शकतो लोकांबद्दल.
धन्यवाद. तर आज आपण या बाळापूर या गावामध्ये येऊन आपण पाहिलेलं असेल की महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे साहेब यांनी आई वडिलांच्या स्मृतीच्या निमित्ताने या ठिकाणी हा आरोग्याचा मंत्र म्हणजे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी असेच वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत. तर आपण देखील या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा सन्माननीय डॉक्टर कौतिक दांडगे साहेब यांना देऊया. आपण या ठिकाणी पाहताय की आता आपण जिथे उभा आहोत तिथे आरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत नेत्र चिकित्सा या ठिकाणी सुरू आहे. म्हणजेच या ठिकाणी आज वयोवृद्ध आमचे आई वडील या ठिकाणी पाहायला मिळतात. काय झालं आजी, दिसत नाही का?
दिसत नाही डोळ्याना.
मग इथे आला चष्म्यासाठी आलेला, मग तपासणी केली का?
हो. केली केली.
डॉक्टरांनी काय सांगितलं?
हे मोतीबिंदू आहे म्हणे डोळ्याला.
डॉक्टरांनी मोतीबिंदू सांगितलं, ऑपरेशन करायला सांगितलं. बघा आज इथं हे शिबिर ठेवल्यामुळे कळलं ना तुम्हाला मोतीबिंदू झालाय ते. एवढे दिवस माहिती होतं का?
नाही ना.
एवढे दिवस माहित नव्हतं, पण आज तुम्ही या ठिकाणी येऊन तपासणी केल्यामुळं तुम्हाला कळलेलं की तुम्हाला मोतीबिंदू आहे. तर ऑपरेशन करायचंय, हा नक्कीच करायचंय. या ठिकाणी पाहताय की डॉक्टर मंडळी देखील या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांचे या ठिकाणी नेत्र तपासणी करत आहे. मावशी, काय होतंय तुम्हाला?
हे डोळ्यात त्रास, डोळे दुखतात, अंधार येतात.
अंधारी येते. काम खूप करता का?
मग काम करावंच लागतं गरीब माणसाला.
हा, मग असं मोठमोठ्या डॉक्टरकडे गेल्यावर पैसे खूप जातात ना. मग आज या ठिकाणी डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांनी आज हे सगळं विनामूल्य दिलंय, मग याचा फायदा नक्की घेणार?
घेणार फायदा आम्ही.
नक्की. मग असं दरवेळी पाहिजे का?
हो.
नक्कीच गावकऱ्यांची देखील इच्छा आहे की दरवर्षी या ठिकाणी असं शिबिर आयोजित करावं. काय झालं मावशी?
हे डोळा दुखतो जरा.
डोळा दुखतोय, कशामुळं?
ते मांस येईल डोळ्यामध्ये काढा.
मग आता इथं आल्यामुळे कळलं ना हे सगळं, माझ्याचा फायदा झाला का?
हा, झाला झाला.
म्हणजे बा इथं चष्मा शिबिर ठेवल्यामुळे फायदा झाला की नाही? म्हणजे आजींना पण कळले की आज या ठिकाणी चष्मा शिबिर ठेवल्यामुळे. बघा इथं सगळ्या आमच्या मावश्या आज्या बसलेल्या आहेत, सगळ्यांना काही ना काही त्रास आहे. आज डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांनी आज हे शिबिर ठेवल्यामुळे तुमचा फायदा झाला की नाही? हो किंवा नाही? हा, तुमची बाकी आहे अजून का? तुमची बाकी आहे, तुमची पण बाकी आहे. सगळ्यांनी डोळे तपासून घ्यायचे आणि नक्कीच त्याचा फायदा करायचा आहे. हा, डोळे तपासले का?
नाही ना अजून.
अजून नाही तपासले?
वयाशी चालू आहे ना.
बायांचे चालू आहे. बरं, काय होतंय तुम्हाला?
हे डोळ्याला दिसत नाही.
डोळ्यांना दिसत नाही. मग डोळे अजून
टोंगळे.
गुडघे दुखतात. किती वय?
74.
74 वय. म्हणजे आजोबा पण या ठिकाणी आज या आरोग्य शिबिराचा फायदा घ्यायला आलेला आहे. जाऊन चेकिंग करायची. हा, धन्यवाद. MBP कट्टावर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेहमी पाहत राहा आपला चॅनल MBP katta.